की आम्ही कोरोना संपुष्टात आणलाय, तर त्यांनी तशा प्रकारचं जाहीर करावं की कोरोना आम्ही संपुष्टात आणलाय, कोरोना हा संपू-, संपूर्णपणे नष्ट झालाय, कोरोनापासून आमच्या राज्यातील कोणत्याही कर्मचाऱ्याला किंवा कोणत्याही नागरिकाला त्याच्या जीविताला अजिबात धोका नाहीये, तुम्ही मास्क घालून फिरायची गरज नाहीये, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी घेण्याची गरज नाहीये, हे राज्य सरकारने जाहीर करायला पाहिजे. राज्य सरकारने ज्याप्रमाणे आम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणेच आम्ही वागतो आहोत, जनतेची सेवा करतो आहोत. प्रत्येक नागरिकाला आम्ही जीवदान देण्याचं पवित्र आणि दैवी कार्य करतो आहोत. म्हणून माझी राज्य शासनाला कळकळीची विनंती राहील की आम्हा कोविड योद्ध्यांचं तुम्ही आधी बघा आणि नंतर बाकीचं करा. सर्वात महत्वाची अजून एक गोष्ट, आपल्या ह्या चळवळीला कोणत्याही प्रकारचं राजकीय वलय नाहीये. आपल्यापैकी कोणीही राजकारणी या ठिकाणी नाहीये. आपण केवळ आणि केवळ कोविड योद्धे आहोत, केवळ आणि केवळ सामाजिक कार्यकर्ते आहोत. आम्हाला कोणत्याही राजकीय पक्षाची काहीही गरज नाही. राजकीय पक्ष सुद्धा, आमदार खासदार सुद्धा घरात बसले होते ज्यावेळेस आमची माणसं रस्त्यावरती सेवा देत होती. ही जाण राज्य सरकारला असली पाहिजे. आणि आजचे तथाकथित पुढारी आणि तथाकथित आमदार, खासदार, मंत्री, संत्री, मोसंबी जे कोणी असतील त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आपण कोणाशी अन्याय करतो. या सर्व लोकांना येणाऱ्या काळात आपण नक्कीच धडा शिकवणार आहोत. मात्र आज आपण अतिशय शिस्तीत आणि शांततेमध्ये आपलं हे आंदोलन आजचं पार पाडणार आहोत. आजचं आंदोलन मध्ये म्हणजे उद्याच्या मोठ्या आंदोलनाचा हा एल्गार असणार आहे. ही राज्य शासनाने समजून घ्यायला पाहिजे. जर या ठिकाणी लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या गेल्या तर आम्ही याच्या पुढे जी कोणती स्टेप घेऊ ती अत्यंत गंभीर स्वरूपाची असणार आहे आणि ते सरकारला परवडणार नाही. आम्ही वेल एज्युकेटेड, वेल क्वालिफाईड आणि अत्यंत सहनशील असे कोरोना योद्धे आहोत. आम्ही कोणीही राजकारणी माणसं नाही आहोत. आम्हाला कुठेही इश्यू करायचा नाहीये, कोणाशी आम्हाला आमदारकी खासदारकी लढवायची नाहीये, आम्हाला कोणाचे मतं मागायचे नाहीयेत. आम्ही फक्त जनतेच्या सेवेसाठी आहोत आणि जनतेची सेवा करत आहोत, यापुढेही करत राहणार आहोत. या ठिकाणी आपलं कोणतंही राजकीय हे व्यासपीठ नसल्यामुळं आपण इथे प्रस्तावना करायला एकाला किंवा समारोप करायला दुसऱ्याला, कोणी प्रमुख पाहुणा अशा प्रकारची कोणतीही गोष्ट ठेवलेली नाही. आपण सामान्य कर्मचारी आहोत आणि म्हणून आपण एक आपला आत्मक्लेश आहे म्हणून आपण आज जमिनीवरती आहोत. आपल्याला जमिनीवर पाय ठेवून चालायचं आहे.
मला पण थोडं द्या.
आम्हाला कोणत्याही प्रकारच्या गालिचेची गरज नाही आहे.